नमस्कार, मी हर्षदा परब. तुम्ही पाहताय हे Mumbai Tak live आहे. दुपारच्या बातम्या या सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या राज्यामध्ये वेगवेगळ्या विषयांवरची चर्चा सुरू असली तरी सुद्धा पॅरलल महत्त्वाची चर्चा सुरू आहे ती म्हणजे राज्यसभा निवडणुकीच्या अनुषंगानं. त्याचं कारण आहे ते म्हणजे 2022 मध्ये जी राज्यसभा निवडणूक झाली त्यानंतर महाराष्ट्रामधलं राजकारण जे आहे ते 360 अंशांनी ढवळून निघालं किंवा आपण म्हणूयात की बरीच मोठी उलथापालथ झाली, जी उलथापालथ आज तागायत थांबण्याचं नाव घेत नाहीये. म्हणूनच राज्यसभा निवडणूक म्हटली की आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये लोकांच्या भुवया उंचावतात आणि त्याचबरोबर उत्सुकता शिगेला पोहोचते. तशीच उत्सुकता वेगवेगळ्या पक्षातल्या राजकीय नेत्यांची सुद्धा शिगेला गेलेली आहे आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे की उमेदवारी कोणाला मिळणार. अगदी थोड्या वेळापूर्वी आपण भाजपच्या उमेदवारांच्या बद्दलची चर्चा केली होती, पण फक्त भाजपच नाही तर जिथं एक जागा मिळू शकेल असे वेगवेगळे गट आहेत, वेगवेगळे पक्ष आहेत. त्यातला एक पक्ष आहे तो म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेसचा Ajit Pawar गट. एका जागेसाठी का होईना राज्यसभेचं तिकीट मिळणार किंवा उमेदवारी मिळणार यासाठीची हालचाली या पक्षात सुद्धा सुरू झालेल्या आहेत. अर्थात ही उमेदवारी द्यायची कोणाला, कारण लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं, विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं फायदा कोणाचा होऊ शकतो या महत्वाच्या विचाराबरोबरच इतरही काही विचार याच्याशी जोडले गेलेले आहेत. राजकीय समीकरणं, गणित याच्याशी जोडली गेलेली आहेत. एका जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटामध्ये सुद्धा वेगवेगळ्या नावांची चर्चा आहे. ही नावं कोणती आहेत, या नावांमागचं राजकीय गणित काय आहे आणि त्याचबरोबर कोण आहे ताकदवान किंवा तगडा उमेदवार, या सगळ्याबद्दलची चर्चा आपण आता या लाईव्हमध्ये करणार आहोत. महत्वाचे जे राजकीय यातले खाचखोचा आहेत, त्याचबरोबर यातले काही महत्वाचे संदर्भ आहेत ते आपण जाणून घेणार आहोत अभिजित कारंडेकडनं. अभिजित, खरं तर सुरुवातीलाच आपण सांगितलं पाहिजे की कुठल्या नावांची चर्चा आहे, तर ग्राफिक्सच्या माध्यमातून तुम्हाला ही नावं दिसत असतील. त्याच्यामध्ये एक नाव आहे ते म्हणजे Nawab Malik. या Nawab Malik Ajit Pawar गटावर मध्ये असण्यावरूनच ज्या पद्धतीनं त्यांच्याबरोबरच्या मित्रपक्षांनी नावं नाकं मुरडली होती की थोडासा नकारच आहे नवाब मलिकांना Ajit Pawar गटामध्ये असण्याचा, तर नवाब मलिकांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. दुसरं आणखीन एक नाव आहे ते म्हणजे Parth Pawar. अर्थात मावळमधना झालेला जो पराभव आहे त्यांचा, त्याची चर्चा आजतागायत होत असते आणि ती नेहमी होत राहील असं म्हटलं जातं. त्याचं कारण म्हणजे पवार कुटुंबातलं कोणी जर निवडणुकीमध्ये पडलं असेल तर Parth Pawar असं म्हटलं जातं. खरं तर अपयश त्याच्याही आधी आलेलं आहे, पण असं असताना सुद्धा आत्ताची आत्ताची चर्चा म्हणून पार्थ पवारांच्या नावाची कायम चर्चा होत राहते. पुढच्या पिढीचा उमेदवार पवार कुटुंबाचा म्हणूनही चर्चा ही होतच राहणार आहे. आणखीन एका नावाची चर्चा होते आहे ते म्हणजे Baba siddique. अद्याप त्यांनी Ajit Pawar गटामध्ये प्रवेश केलेला नाहीये, पण तरी सुद्धा Ajit Pawar गटाकडनं राज्यसभेच्या तिकिटासाठी बाबा सिद्दीकींच्या नावाची सुद्धा चर्चा होते आहे.
आणखीन एक महत्वाचं किंवा आपण असं म्हणूयात की पक्षातल्या केडरमधलं नाव आहे ते म्हणजे idris naikawadi यांच्या सुद्धा नावाची चर्चा आहे. यातला ताकदवान उमेदवार कोण, या नावांची चर्चा का होते आहे आणि कोणाचा नंबर लागू शकतो या सगळ्याबद्दलची चर्चा आपण करणार आहोत. खरं तर पहिले सगळ्यात आधी तर अभिजितकडनं हे जाणून घ्यायचं आहे की अभिजित, या चार नावांची चर्चा होते आहे. जर आपण पाहिलं तर आपण थोडा थोडासा बॅकग्राऊंड सांगितलेलं आहे की मित्रपक्षाला असलेला आक्षेप, अजून पक्षातही प्रवेश नाही झालेला आहे, अपयश आणि स्वतः Ajit Pawar गटाकडेच पुन्हा अजित पवारांच्या घरातच अशा पद्धतीनं आणखीन एक राज्यसभेचं तिकीट जाणार का, राज्यसभेचं तिकीट जाणार का लोकसभेच्या जागेसाठीची चर्चा होत असताना सुद्धा, आणि दुसरं म्हणजे केडरमधलं एक नाव. अशा परिस्थितीमध्ये या म्हणजे ही चार नावं कुठून आली, का होते या चार नावांची चर्चा, याच्या मागचं खरं तर चर्चा होण्याची कारणं काय आहेत?
एकतर आपल्याला कल्पना आहे की 6 राज्यसभेच्या जागांसाठी निवडणूक अपेक्षित आहे 27 फेब्रुवारीच्या दरम्यान आणि त्यासाठी आपापले उमेदवार निश्चित करण्यासाठी शिंदे गट असतील, Ajit Pawar असतील आणि भाजप असतील यांच्या बैठका चालू आहेत. Ajit Pawar गटाकडून जी 4 नावं चर्चेमध्ये आहेत किंवा ज्या नावांची चर्चा आहे त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्याला कल्पना आहे की Parth Pawar यांच्या नावाची चर्चा आहे. Parth Pawar हे अजित पवारांचे सुपुत्र आहेत. दुसरं नाव जे आहे ते Baba siddique यांचं आहे. Baba siddique काहीच दिवसांमध्ये राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये प्रवेश करतील अशा पद्धतीच्या बातम्या आलेल्या होत्या आणि राष्ट्रवादीने त्याला कन्फर्मेशन दिलेलं होतं. जेव्हा मी सुद्धा राष्ट्रवादीतल्या काही नेत्यांशी बोललो होतो त्यांनी सांगितलेलं होतं की Baba siddique आणि त्यांचा मुलगा जो आमदार आहे झिशान सिद्दीकी ते दोघंही येऊन भेटून गेलेले आहेत. मात्र सध्या केवळ Baba siddique यांची एंट्री Ajit Pawar गटामध्ये होणार आहे. तिसरं जे नाव होतं ते Nawab Malik यांचं नाव आहे. Nawab Malik हे राष्ट्रवादीचे जुने नेते कार्यकर्ते आहेत, मंत्री राहिलेले आहेत आणि Nawab Malik यांच्यावरती गंभीर आरोप भाजपनं केलेले होते आणि त्यांनी दाऊद इब्राहिमशी संबंध असलेल्या लोकांशी व्यवहार केल्याचे आरोप आहेत आणि त्यामुळे भाजपचा त्यांच्या महायुतीत येण्याला विरोध आहे. आणि आपण ते हिवाळी अधिवेशनामध्ये त्याचं चित्रसुद्धा आपल्याला बघायला मिळालं. देवेंद्र फडणवीस यांनी एक जाहीर लेटर लिहून Ajit Pawar यांना हे सुनावलं की अशा पद्धतीच्या नेत्याला तुम्ही जवळ करणं हे कसं चुकीचं आहे. आणि त्यातलं चौथं नाव आहे जे अनपेक्षित आहे ते आहे idris naikawadi यांचं. idris naikawadi हे सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माजी महापौर आहेत. त्यासोबतच ते राष्ट्रवादी Ajit Pawar गटाच्या अल्पसंख्याक सेलचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे त्यांच्या नावाची चर्चा होते. आता जर ही 4 नावं बघितली, यातली 3 नावं जी आहेत ती अल्पसंख्य समाजातून येतात किंवा मुस्लिम समाजातून येतात. राष्ट्रवादी काँग्रेसला मुस्लिम समाजातून एक प्रतिनिधी पाठवायचा आहे अशी जास्त चर्चा आहे, अशा पद्धतीनं ती नावं दिसत आहेत. आता दुसरा पार्ट त्यातला असा आहे की नावं फायनल करण्याआधी Ajit Pawar नेमकं कशाचा विचार करतायत, तर भाजपसोबत राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष गेल्यामुळे त्या पक्षाला ज्या पद्धतीनं मुस्लिम समाजाचा पाठिंबा होता किंवा अल्पसंख्य समाजाचा पाठिंबा होता तो पाठिंबा कमी होईल की काय अशी भीती त्यांना वाटते आहे आणि त्यामुळं मुख्य प्रवाहातल्या राजकारणामध्ये सुद्धा मुस्लिम समाजाला राष्ट्रवादी काँग्रेस जुन्या प्रथेप्रमाणे तितकंच प्रतिनिधित्व देत आहे हे त्यांना दाखवायचं आहे नव्या रचनेमध्ये. म्हणजे भाजपसोबत जरी त्यांचं सरकार बनलेलं असलं तरी सुद्धा त्यामुळे कुठलाही फरक पडलेला नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामध्ये सर्वांना सोबत घेऊन जाण्यामध्ये आम्ही कुठेही कसर ठेवणार नाही हे दाखवण्याचा Ajit Pawar गटाचा प्रयत्न असेल किंवा तशा पद्धतीने त्यांना उमेदवार द्यायचा आहे. आता त्यामुळं या तीन नावांची जर चर्चा करायची झाली जे अल्पसंख्याक समाजातून येतात, त्यातले Nawab Malik यांच्या नावावरती तर भाजपनं काट मारलेली आहे, त्यामुळं Nawab Malik यांची शक्यता कमी आहे राज्यसभेवरती वर्णी लागण्याची. किंबहुना Nawab Malik यांची शक्यता म्हणण्यापेक्षा की ती शक्यता मावळली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Nawab Malik यांनी जी माहिती आहे आपल्याकडे त्यानुसार Ajit Pawar यांच्याकडे मागणी केलेली होती की त्यांना राज्यसभेवर पाठवावं आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची कन्या जी आहे ती तिथून निवडणूक लढेल. आणि मुंबईतला मुस्लिम चेहरा जो होता राष्ट्रवादीचा तो Nawab Malik यांच्या रूपानेच महाविकास आघाडी सरकार असताना सुद्धा आपल्याला समोर दिसत होता. ते खूप ॲग्रेसिव्ह होते, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते Nawab Malik. त्यामुळं Nawab Malik यांच्या पाठीमागे एक मोठा वर्ग अल्पसंख्याक समुदायातला तो त्यांच्या मागे उभा आहे आणि त्यामुळे Nawab Malik यांना संधी मिळावी अशी त्यांची स्वतःची इच्छा होती. मात्र भाजपच्या विरोधामुळे ते शक्य होईल असं आत्ता तरी काही दिसत नाहीये. आता दुसरा चेहरा यातला जो आहे तो Baba siddique यांचा आहे. Baba siddique यांना जर आत्ताच ते काँग्रेसमध्ये आहेत, आत्ता त्यांच्याकडे कुठलं पद नाहीये, काँग्रेस म्हणजे आमदार नाही आहेत किंवा ते कुठल्या सदनाचे प्रतिनिधी नाही आहेत, त्यामुळं Baba siddique यांना जर Baba siddique यांचा क्लाउड जो आहे तो मुंबईतल्या मुस्लिम समाजामध्ये मोठा आहे. ते 3 वेळा आमदार राहिलेले आहेत. आशिष शेलार यांनी त्यांचा पराभव करेपर्यंत त्यांनी 3 वेळा तिथून प्रतिनिधित्व केलेलं आहे, मंत्री राहिलेले आहेत. Baba siddique यांचा जनसंपर्क चांगला आहे. बॉलिवूड असेल किंवा त्या वर्तुळामध्ये सुद्धा त्यांची उठबस चांगली आहे. त्यामुळे Baba siddique यांना सुद्धा यांच्या नावाची चर्चा जी आहे ती झालेली आहे. Baba siddique येऊन भेटून गेलेले आहेत. मात्र अगदीच काल प्रवेश केलेल्या व्यक्तीला अशा पद्धतीनं Ajit Pawar थेटपणे राज्यसभेवर पाठवणार का आणि मग त्यामुळं बाकीच्या लोकांची नाराजी, पक्षातल्या इच्छुकांची नाराजी ओढवून घेणार का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. आता तिसरा जो त्यातला पार्ट आहे तो आहे idris naikawadi यांचा. idris naikawadi हे तशा पद्धतीनं खालच्या आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणामध्ये अत्यंत नावाजलेलं नाव आहे. लोकल पॉलिटिक्समध्ये ते सक्रिय आहेत. सांगली मिरज कुपवाडच्या राजकारणामध्ये त्यांना सर्व परिचित आहेत. ते अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि अगदी तळागाळातून आलेल्या एका कार्यकर्त्याला संधी दिली अशा पद्धतीचं एक वातावरण त्यामुळे तयार होऊ शकेल. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जयंत पाटील यांच्या भोवती सांगलीचं राजकारण फिरत असतं आणि अशा वेळी जर idris naikawadi यांना जर तिथून संधी मिळाली सांगलीतून तर सांगलीमध्ये जयंत पाटील यांना आव्हान उभं करण्याचा प्रयत्न जे आहे ते idris naikawadi यांच्या रूपानं Ajit Pawar करू शकतात. जरी idris naikawadi हे जयंत पाटील यांच्या तुलनेमध्ये खूपच नवखे ज्युनियर मानले जात असले तरी सुद्धा एक मोठा वर्ग त्यांच्या मागे उभा राहील अशी आशा अपेक्षा आहे. आणि महाराष्ट्रभर असा संदेश जाऊ शकतो त्यामुळं की idris naikawadi मुस्लिम समाजातून येतात, अल्पसंख्याक समुदायातून येतात, तर त्यांना संधी मिळाल्यामुळं Ajit Pawar यांच्या पक्षामध्ये म्हणजे विचार भाजपसोबत गेले तरी त्यांनी मूळ विचार सोडलेला नाही, अशा पद्धतीचा संदेश जाऊ शकतो, हे त्यांना दाखवता येऊ शकतं. त्यामुळे त्यांच्याही नावाची चर्चा आहे. मात्र सर्वात महत्त्वाचं जे चौथं नाव आहे, जे खरं ज्याची जास्त चर्चा आहे, ते नाव आहे Parth Pawar यांचं. Parth Pawar यांनी आपल्याला कल्पना आहे की Parth Pawar यांनी निवडणूक लढवलेली होती मावळची आणि त्या निवडणुकीमध्ये Parth Pawar यांचा चांगला तगडा पराभव झालेला होता.
5,83,000.
त्यामुळं ज्या पद्धतीनं Parth Pawar यांनी तिथे प्रयत्न करून बघितला होता, मात्र त्यानंतर Parth Pawar यांनी मावळ मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही तिथे संपर्क ठेवला आहे किंवा त्यांनी तिथे दौरे केलेले आहेत आणि निवडणुकीची तयारी केलेली आहे मावळमध्ये, असं तर काही चित्र आपल्याला दिसलेलं नाहीये. त्यामुळे Parth Pawar यांची राजकारणामध्ये सक्रिय होण्याची खूप पूर्वीपासूनची इच्छा आहे. आपल्याला कल्पना आहे की Parth Pawar यांच्या नावासाठी त्यांच्या आई ज्या आहेत त्यांनी सुद्धा आग्रह धरला होता पूर्वी आणि त्यामुळं आता आपण जर बघितलं तर Ajit Pawar यांचे जे काही सहकारी आहेत, मग ते Sunil Tatkare असतील किंवा इतर सहकारी असतील, Sunil Tatkare यांच्या एक कन्या त्यांची मंत्री आहे, दुसरा मुलगा त्यांचा आमदार आहे. म्हणजे सांगायचा हेतू हा की त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांची दुसरी पिढी जी आहे राजकारणामध्ये ती सक्रिय झालेली आहे. त्यांची एक एक टर्म, दोन दोन टर्म पूर्ण होत आलेले आहेत. मात्र तरीही Ajit Pawar हे महाराष्ट्रातले एक प्रमुख नेते आहेत. मात्र त्यानंतर सुद्धा अजित पवारांना त्यांच्या कुटुंबातल्या किंवा त्यांच्या मुलांना तिथं सेट करता आलेलं नाही आहे आणि तो एक मोठा मला असं वाटतं की त्यांना ती खंत असावी किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये सुद्धा ती खंत आहे. आपल्याला कल्पना आहे की गेल्या वेळेला सुद्धा पार्थ पवारांना उमेदवारी ज्यावेळेला हवी होती त्यावेळेला अखंड राष्ट्रवादीमध्ये जेव्हा Sharad Pawar त्याचं नेतृत्व करत होते तेव्हा कशा पद्धतीचा ड्रामा बघायला मिळालेला होता. अगदी बातम्या कशा आलेल्या होत्या की कुणी टीव्ही फोडला, कुठे गोंधळ झाला आणि मग काय पद्धतीनं ते सगळं परत पुढे ते सगळं आलं. आणि शरद पवारांनी मग म्हटलं की एकाच कुटुंबातल्या इतक्या लोकांनी निवडणूक लढवायची का, अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं. आणि म्हणून शेवटी शरद पवारांनी त्यांना आग्रह केलेला होता की माढा मतदारसंघामधून तुम्ही मैदानामध्ये उतरा. मात्र शरद पवारांनी त्याला नकार दिला. बारामतीमधून सुप्रिया सुळे निवडणूक लढल्या आणि मावळमधून Parth Pawar निवडणूक लढले. मात्र त्यांना अपेक्षित यश जे आहे ते तिथे मिळालं नाही आहे. आता जेव्हा ते 2024च्या निवडणुकीच्या आधी आपण बघतो आहोत तिथे, तर आत्ताही Parth Pawar यांचा खूप मोठा जनसंपर्क मतदारसंघामध्ये जिथून त्यांनी पूर्वी निवडणूक लढवली आहे तिथे दिसत नाहीये. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर Parth Pawar बारामती किंवा अशा कुठल्या मतदारसंघामधून उभे राहिले तर ती खूप प्रतिष्ठेची निवडणूक होईल, कारण मग ती एका प्रकारे Sharad Pawar विरुद्ध Ajit Pawar यांचं कुटुंब अशा पद्धतीची ती निवडणूक होईल आणि मग ती त्या तुलनेमध्ये जर आपण बघितलं सुप्रिया सुळेंच्या तुलनेमध्ये तर खूप नवखे वाटतात Parth Pawar. त्यांचा जनसंपर्क, त्यांचं कम्युनिकेशन स्किल आणि या सगळ्याबद्दलच प्रश्नचिन्ह उपस्थित राहू शकतं. त्यामुळे ती एक मोठी अडचण ठरू शकते. त्यामुळे त्याची खात्री देता येईल का अजित पवारांना त्यांच्या विजयाची, याबद्दल साशंकता आहे. त्यामुळं हा एक सेफ मार्ग आहे त्यांना राजकारणामध्ये सक्रिय करण्याचा, की ज्या आधारे ते राज्यसभेमध्ये जाऊन एक नव्या राजकारणाची सुरुवात करू शकतात आणि मग पुढच्या 5-6 वर्षामध्ये ते राष्ट्रवादीतल्या अंतर्गत राजकारणामध्ये सुद्धा सक्रिय होऊन, पक्षाच्या संघटनेच्या राजकारणामध्ये सुद्धा सक्रिय होऊन बऱ्यापैकी तिथे फरक पाडू शकतात. मला असं वाटतं की त्यामुळं अजित पवारांना तशाही पद्धतीनं आत्ता त्यांच्या एका पक्षातला नेता असं मला म्हणाला की बघा तसंही कोणाला तरी द्यायचंच आहे, तर मग काय हरकत आहे की पार्थ पवारांना जर ती सीट दिली तर. तर म्हणजे मुद्दा असा आहे की Parth Pawar हे इच्छुक आहेत, ते तरुणांचं नेतृत्व करण्यासाठी त्यांची इच्छा आहे, त्यांना राजकारणामध्ये सक्रिय व्हायचं आहे, पण ते तितकेसे कष्ट घेत नाही आहेत आत्ता किंवा त्यांना तसे यश मिळत नाहीये. मात्र अशा वेळेला जर आपण कुणाला तरी राष्ट्रवादीच्या चिन्हावरती जर राज्यसभेमध्ये पाठवणार आहोत तर मग Parth Pawar ही चॉईस का असू नये, अशा पद्धतीचा युक्तिवाद त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एका प्रकारे आणि जर Parth Pawar जर मग राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून म्हणजे तिथे जर त्यांना पाठवण्यात आलं तर मग परत लोकसभेमध्ये पुन्हा एकदा अजित पवार कुटुंबातल्या कुणी लढण्याची शक्यता मावळून जाईल. मग त्यावेळेला जशी आत्ता नावं चर्चेत आहेत किंवा माध्यमामध्ये चर्चा होत आहेत, अर्थात त्याला किती आधार आहे किंवा त्याच्यामध्ये किती सबस्टन्स आहे हे आपल्याला सांगता येणार नाही, कारण सुनेत्रा पवारांची पोस्टर्स लागतात. मी त्यांना त्याबद्दल विचारलं असतं ते असं म्हणाले होते की ती पोस्टर्स कोण लावतं, का लावतं ते काही लक्षात येत नाही. आता आम्ही पोस्टर्स लावणारे लावतात, आता त्याला काय करणार, आपण थांबवू तर शकत नाही. मात्र तुम्ही लढणार का या प्रश्नावरती त्यांनी कुठलंही ठोस उत्तर दिलं नाही, नाही असंही दिलं नाही आणि हो असंही दिलं नाही. त्यामुळं कदाचित मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं महायुतीच्या सर्वेजमध्ये ज्यांची नावं आघाडीवरती राहतील त्या कोणाला तरी त्यातून संधी मिळेल, कारण अजित पवारांच्या भोवती जरी हा निर्णय फिरत असला तरी सुद्धा भाजपचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप निश्चितपणे असणार आहे उमेदवार ठरवण्यामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की ती एक मोठी कसरत असणार आहे उमेदवार ठरवणार. आणि जर त्यांना तशा पद्धतीने जर ती निवडणूक होऊ द्यायची नसेल, म्हणजे कुटुंबातल्या कुटुंबात लढत होऊ द्यायची नसेल असं जर अजित पवारांच्या मनात असेल तर मग Parth Pawar यांना आता राज्यसभेवर पाठवलं तर मग दुसरा कुठला उमेदवार कुटुंबात येण्याची शक्यता, कुटुंबातून येण्याची शक्यता मावळते. त्यामुळे मला असं वाटतं की ही चार नावं आहेत. Parth Pawar हे निश्चितपणे स्ट्रॉंग कंटेंडर आहेत. निश्चितपणे Nawab Malik यांचं नाव राज्यसभेसाठी जाणार नाही अशी चर्चा आहे, कारण की त्यांना भाजपचा तीव्र विरोध आहे आणि तो विरोध पत्करून Ajit Pawar कुठला निर्णय घेतील असं अजिबात सुद्धा दिसत नाहीये. त्याचं कारण असं आहे की अगदी ते एक दिवस सत्ताधाऱ्यांच्या बाकावरती येऊन बसले तर दुसऱ्या दिवसापासून ते गायब झाले होते किंवा त्यांना अक्षरशः तिथून निघून जावं लागलेलं होतं अधिवेशनामधून Nawab Malik यांना. म्हणजे अशा पद्धतीचा दबाव जो आहे तो अजित पवारांवरती आहे आणि Ajit Pawar जरी महायुतीमध्ये असले तरी सक्षमपणे ते स्वतःच्या पक्षाचे निर्णय सुद्धा स्वतंत्रपणे घेऊ शकतात का, वेगळ्या पद्धतीने घेऊ शकतात का, याबद्दल सुद्धा साशंकता आहे. त्यामुळे त्यांना महायुतीला किंवा महाशक्तीला दिल्लीतल्या विश्वासात घेऊनच उमेदवाराची निवड करावी लागणार आहे. आता तो उमेदवार कोण असणार आहे याबद्दल उत्सुकता आहे. अर्थात तीन अल्पसंख्य कॅन्डिडेट जे आहेत त्यांच्या नावांची चर्चा आहे आणि चौथं जे नाव आहे ते निश्चितपणे पार्थ पवारांचं आहे. म्हणजे सिरियस कंटेंडर मुस्लिम अल्पसंख्य समुदायातले दोन राहतात, idris naikawadi आणि Baba siddique यांच्या रूपानं, आणि मग Parth Pawar यांचं एक नाव राहतं. आता यापेक्षा जर वेगळा कॅन्डिडेट जर देण्याचा त्यांचा विचार असेल किंवा तशा पद्धतीची चर्चा जर ते करणार असतील, म्हणजे जी आत्तापर्यंत तरी माध्यमांमध्ये झालेली नाहीये, तर त्याबद्दल मात्र आपल्याला थोडंसं थांबावं लागेल. अजून वेळ आहे, एक 4-5 दिवस 8 दिवसाचा वेळ आहे. मात्र सगळे इच्छुक आपापली कागदपत्र तयार करण्यामध्ये गुंतलेले आहेत, ही माहिती मात्र आपल्याकडे आलेली आहे. प्रत्येकजण त्या पद्धतीनं ज्या काही, कारण खूप त्याच्यासाठी कागदपत्र जमवावी लागतात तुम्हाला अशा पद्धतीने जेव्हा निर्णय घ्यायचे असतात तेव्हा. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला वाट बघावी लागेल आणि वाट बघितल्यानंतरच आपल्याला यामध्ये काय नेमकं होऊ शकतं हे क्लिअर होईल.
खरं तर पार्थ पवारांचा जो पराभव झाला होता मावळमधना, तेव्हा श्रीरंग बारणे जिंकून आले होते. खरं तर शिवसेनेचा हा मतदारसंघ म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं सातत्यानं, म्हणजे बाबर असतील, बारणे असतील, हे शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. आणि पार्थ पवारांना जेव्हा 2019 मध्ये ते पडले होते किंवा हरले होते या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या, तेव्हा त्यांना 5,04,750 मतं मिळाली होती आणि श्रीरंग बारणेंना 7,20,663 एवढी मतं मिळाली होती. पण हा देखील एक मुद्दा असणार आहे, ते म्हणजे की अजित पवारांना जनरली निवडणुकांच्या रिंगणामध्ये उतरवलेल्या किंवा एखाद्याला जर आपण आपल्या वाटणीची कुठली गोष्ट देत असू राजकारणामध्ये तर त्याचा फायदा निश्चितपणे पुढच्या भविष्यासाठी किंवा राजकारणासाठी, पक्षासाठी कसा होतो, नेत्यासाठी कसा होतो हे पाहिलं जातं. पार्थ पवारांना खरोखर अशी उमेदवारी देऊन अजित पवारांना काही फायदा राजकारणामध्ये अजितदादा गटाला होणार आहे का? कारण जसं तू म्हटलंस त्याप्रमाणे की स्वतः Parth Pawar हे फारसे राजकारणामध्ये ऍक्टिव्ह नाहीत, त्यांना राजकीयदृष्ट्या ऍक्टिव्ह होण्याची इच्छा आहे. आत्ता जर आपण पाहिलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट झाल्यानंतर Parth Pawar ऍक्टिव्ह झाल्याचं पाहिलेलं आहे. पण विशेषत्वानं कार्यक्रम करत असताना किंवा एखाद्या कार्यक्रमाला विशेषत्वानं हजेरी असते पण बोलत असताना, लोकांशी जनसंपर्क असताना असे काही विशेष वेगळे कार्यक्रम घेतलेले पार्थ पवारांनी दिसलेले नाही. जर त्यांना राजकारणामध्ये खरोखर ऍक्टिव्ह व्हायचं असेल तर त्यांना या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. ज्यावेळेस पार्थ पवारांचा पराभव झाला होता त्यावेळेस अशीही चर्चा झाली होती की लोकसंपर्क नाही अशा नेत्याला लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवणं ही एक राष्ट्रवादी काँग्रेसची चूक झालेली आहे. आणि दुसरं म्हणजे जर खरोखरच राजकीय दृष्ट्या Parth Pawar यांना सक्षम करायचं असेल किंवा राजकीय मैदानात उतरवायचंच असेल तर मग रोहित पवारांना ज्या पद्धतीनं किंवा रोहित पवारांनी जो मार्ग निवडला होता की छोट्या निवडणुकांपासून आमदारकीच्या निवडणुकीपर्यंत तसा पर्याय किंवा तशा मार्गानं पार्थ पवारांना राजकारणामध्ये रुजू करणं किंवा रुळवणं हे गरजेचं आहे आणि त्याच्यावर विचार केला जायला पाहिजे, असं हे आधी बोललं गेलं असताना आता थेट पुन्हा एकदा राज्यसभेच्या साठीचा जर प्रयत्न अजित पवारांकडनं होणार असेल तर तो म्हणजे राजकीय दृष्ट्या बघायला गेलं तर आपण म्हणूयात की एक प्रकारचा फटका असेल. कारण जसं म्हटलं त्याप्रमाणे की नेत्याकडनं अपेक्षा असते ती म्हणजे की जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे किंवा जो पक्ष आहे त्याची भूमिका मांडणं जिथं तो जातो आहे त्या दृष्टीनं, आणि पार्थ पवारांचा तशा पद्धतीचा आपण म्हणूयात की म्हणजे ते तशा पद्धतीची त्यांची घडण झाली असेल कदाचित, पण ते तशाच पद्धतीनं लोकांसमोर आलेले नाहीयेत, त्यामुळे त्यांच्यावर प्रश्नचिन्ह आहे राजकीय वर्तुळामध्ये. दुसरा महत्वाचा मुद्दा, पार्थ पवारांना किंवा घरातच राज्यसभेचं तिकीट मिळाल्यामुळे अजित पवारांना कितीसा फायदा हा होऊ शकतो पक्षाच्या दृष्टीनं किंवा एक Ajit Pawar एक नेता म्हणून. पण आणखी एक महत्वाचा मुद्दा तू मांडला असते म्हणजे की अजित पवार गटाला आपण कसं सेक्युलर आहोत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा जो सेक्युलर फेस आहे तो आपण जपलेला आहे आणि त्याच्याच मार्गावर आपण चालतो आहोत हे दाखवण्यासाठी मुस्लिम समुदायातल्या नेतृत्वाला तिथं जागा देणं हे एक फायद्याचं राहू शकेल. पण पार्थ पवारांना जर तिकीट दिलं गेलं किंवा त्यांना जर संधी दिली गेली, तो जो राष्ट्रवादी काँग्रेसमधला नेता म्हणतोय त्याप्रमाणे की कुणालाही द्यायचं त्याच्याऐवजी पार्थ पवारांना दिलं तर हे खरंच फायद्याचं राहू शकेल का? काय फायदा होऊ शकेल किंवा कसा फटका बसू शकेल?
नाही, मुद्दा असा आहे की फायद्याचं राहू शकेल का हे पार्थ पवार यांच्या कामगिरीवरती ते पुढे लक्षात येईल, कारण की पार्थ पवार हे काही संघटनेमध्ये फार सक्रियपणे काम करत असं नाही, पण पडद्यामागे त्यांची भूमिका आजही आहे आणि ती महत्त्वाची आहे. पण आत्ताही पक्षातले संघटनेतले सगळे निर्णय जे आहेत ते Ajit Pawar आणि Sunil Tatkare आणि वरती गोंदियाचे राज्यसभेचे खासदार जे आहेत प्रफुल्ल पटेल हेच मिळून घेत आहेत. त्यामुळं खालच्या स्तरावरती, संघटनेच्या स्तरावरती ज्या नेमणुका आहेत किंवा पडद्यामागे ज्या कामगिरी केल्या जातात त्यासाठी पार्थ पवार निश्चितपणे ॲक्टिव्ह आहेत आणि ते त्या पद्धतीनं निर्णयसुद्धा घेत असतात किंवा त्या पद्धतीनं कामसुद्धा करत असतात. आपल्याला कल्पना आहे की Ajit Pawar यांनी ज्यावेळेला भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला अनेक आमदारांना अजित पवारांसोबत आपण यावं अशी गळ घालणारे फोन जे होते ते पार्थ पवार यांनीच केलेले होते. त्यामुळं अजित पवार यांच्या व्यावसायिक ज्या गोष्टी आहेत त्या बऱ्याचशा पार्थ पवारच सांभाळत असतात. त्यामुळं अजित पवारांनी त्यांना जरी अनेकदा त्यांनी असं म्हटलेलं आहे की पार्थ पवार हे राजकारणापेक्षा व्यवसायामध्ये जास्त यशस्वी ठरू शकतात आणि त्यांचा व्यवसायाचा पिंड आहे असं अजित पवारांना कायम वाटत आलेलं आहे. ते खाजगी चर्चांमध्ये काही लोकांशी बोलताना कायम त्यांनी हे नमूद केलेलं आहे. पण दुसऱ्या बाजूला जेव्हा तुम्ही राजकारण करत असता, तर आत्ताचं जे राजकारण आहे भारतातलं ते जर बघितलं तर तुम्ही 24/7 अवेलेबल असायला पाहिजेत, तुम्ही 24/7 लोकांमध्ये असायला पाहिजेत, तुम्ही तुमच्या आजूबाजूचा जो काही एक अवकाश आहे, तुम्ही कुठल्या तरी कुटुंबातून येता, तुम्ही कोणाचे तरी सुपुत्र आहात वगैरे, हे सगळं बाजूला टाकून तुम्हाला लोकांमध्ये मिसळता आलं पाहिजे. म्हणजे तो एक ऑरा असतो, तो सगळं सोडून तुम्हाला या सगळ्यामध्ये आलं पाहिजे. तुम्हाला ग्राउंडवरून काम करता आलं पाहिजे. काही गोष्टींचा तुमचा नीटसा अभ्यास असला पाहिजे. मग त्याच्यामध्ये शेती असेल, महाराष्ट्रातले प्रश्न असतील, सामाजिक चळवळी असतील, व्यावसायिक चळवळी असतील किंवा उद्योग असतील, राजकारण असेल, समाजकारण असेल, इथलं नेतृत्व करणारी लोकं असतील आणि मग त्यांच्यासोबतचे संबंध असतील, म्हणजे तुमचे असणारे राजकीय नेता म्हणून प्रगल्भतेने तुम्हाला समोर येण्यासाठी बरीच घासाघीस किंवा मला आपण कष्ट तुम्हाला घ्यावे लागतात, बऱ्याच खस्ता खाव्या लागतात. आपल्याला कल्पना आहे की एखाद्या वेळेला तुम्ही कुणाच्या तरी कुटुंबातून येता म्हणून तुम्ही निवडून येऊ शकता एखाद्या दुसऱ्या वेळेला, पण तुम्हाला लोक स्वीकारतील संपूर्णपणे असं होत नाही. तुम्हाला त्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. आणि आत्ताचं राजकारण जर बघितलं तर ते कष्ट करणाऱ्यांचं राजकारण आहे. आधी सुरू म्हणजे आपण जर 15, 20, 25 वर्षापूर्वी जर बघितलं तर एवढे कष्ट राजकारणामध्ये नव्हते. मात्र सोशल मीडियामुळे असेल, मोबाईलमुळे असेल, तुम्ही सतत कुठे आहात, तुम्ही लोकांच्या नजरेसमोर आहात का, लोकांच्या कार्यक्रमामध्ये आहात का, लोकोपयोगी कामांमध्ये तुमचा वाटा किती आहे, तुम्ही काय करता आहात, या सगळ्याकडं जनता बारकाईनं बघत असते. आणि त्यामुळे मला असं वाटतं की पार्थ पवार यांना खूप झोकून देऊन काम करावं लागेल. त्यांना आत्तापर्यंत ते जे करत आलेले आहेत त्याच्या विरुद्ध जाऊन त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती सकाळपासून संध्याकाळपर्यंत, आपल्याला कल्पना आहे की Ajit Pawar सकाळी 7 वाजता कामाला सुरुवात करतात, ते 7 पासून लोकांमध्ये असतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी ते सुद्धा 15-16 तास काम करतात, आपल्याला कल्पना आहे. म्हणजे भारतातले कुठलेही राजकारणी, खूप कमी राजकारणी असे असतील की ज्यांना खूप कमी कष्ट घ्यावे लागत असतील. आत्ताचा काळच राजकारण्यांसाठी कष्ट घेण्याचा काळ आहे, कारण ट्रेंड सतत बदलतो आहे. राजकारणामधल्या अरिथमेटिक्स आणि केमिस्ट्री ह्या सतत बदलत असतात. आपल्याला कल्पना आहे की 2019 नंतर केवढ्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणानं कलाटणी घेतलेली आहे आणि किती वेळा घेतलेली आहे. म्हणजे आपण ज्याला म्हणतो की कूस बदलणं, ते सातत्यानं राजकारण आपल्या इथलं कूस बदलताना दिसतं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या सिनेरिओमध्ये जर फिट व्हायचं असेल तर तुम्हाला खूप मोठे कष्ट उचलावे लागतील आणि त्यासाठी पार्थ पवार यांची तयारी असेल तर त्याचा फायदा होऊ शकेल. मात्र जर तशी तयारी नसेल तर मग अवघड आहे, कारण की आपल्याला कल्पना आहे की कम्युनिकेशन सुद्धा आजच्या काळामध्ये खूप महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीनं आपण बघतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा या बाजूला आपल्याला कल्पना आहे की Ajit Pawar आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत किंवा Sharad Pawar आहेत, Uddhav Thackeray आहेत, आदित्य ठाकरे आहेत, रोहित पवार नव्या फळीमधले आपण जर बघितलं तर ते आहेत. तर या लोकांचं कम्युनिकेशन जे आहे, भाषण कौशल्य जे आहे ते सुद्धा वादातीत आहे आणि ते लोकांना कन्व्हिन्स होईल अशा पद्धतीनं मुद्दे मांडत असल्याचं आपल्याला बघायला मिळते. त्यामध्ये सुद्धा त्यांना पारंगत व्हावं लागेल, त्यासाठी सुद्धा कष्ट घ्यावे लागतील आणि लोक तुमच्या एका हाकेवरती जमतील अशी स्थिती आता पूर्वीसारखी राहिलेली नाही आहे. लोकांना खरंच खूप कष्ट घ्यावे लागतात लोक तुमच्या मागे यायचे असतील तर. आणि म्हणून मला असं वाटतं की पार्थ पवार यांना ही एक संधी असू शकते, मात्र ती किती यशस्वी, ते किती फायदेशीर त्यांच्यासाठी ठरेल, त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल पण पक्षासाठी किती ठरेल, तर त्यासाठी त्यांना खूप कष्ट घ्यावे लागतील. ते इतकं सोपं सहज नाही आहे की तुम्ही आलात आणि तुम्ही जिंकलात आणि तुम्ही निघालात पुढे, असं नाही होत. राजकारणामध्ये आजकालचं राजकारण हे फार ब्रुटल आहे, फार म्हणजे त्याच्यामध्ये दयामाया ठेवणारं राजकारण नाही आहे. तुम्हाला सतत चौकस राहावं लागतं आणि वेळ काळ याचं भान न बघता काम करावं लागतं. मला एक कल्पना आहे की एका खासदारांनी मला हा किस्सा सांगितलेला होता की एक खासदार आहेत ज्यांना रात्री 2:30 वाजता फोन आला की माझ्या गाडीचा टायर पंक्चर झाले का, फुटलंय. तर तो म्हणाले की मग आता काय करू, तर म्हणजे ती गाडी पण काय अशी छोटी गाडी नव्हती, ट्रक होता. तर ते म्हणाले की त्यांना कुठे जॅक पण मिळत नाही, आता दुसरं कोण मदत करणार, तर मला असं वाटलं की तुम्ही मदत कराल म्हणून मी तुम्हाला फोन केला. तर त्या खासदारांनी लिटरली एका दुसऱ्या शहरातून माणसं पाठवून तो जॅक तिथं पाठवला, ट्रकचा मोठा जॅक, आणि मग ते टायर बदललं वगैरे. तर मी त्यांना म्हटलं की पण हे तुमचं काम नाही आहे. तर ते म्हणाले की ठीक आहे, हे माझं काम नाही, हे मला कल्पना आहे याची, पण त्याला रात्री 2:30 वाजता मला फोन करावासा वाटला हे जास्त महत्त्वाचं आहे, त्यांनी जर दुसऱ्याला फोन केला तर अडचण आहे. म्हणजे तुम्हाला इतक्या पातळीवरती, इतक्या मायन्यूट लेवलवरती जाऊन आपल्याबरोबर ठेवावं लागतंय.
लोकांना आपल्या बरोबर.
तर आता ही तयारी नव्या नेत्यांमध्ये आहे का आणि पार्थ पवारसोबत तशी तयारी दाखवणार का, हा प्रश्न आहे.
हा, म्हणजे फक्त अभ्यास असणं चालणार नाही, तर त्याच्यासाठी मेहनत कष्ट सुद्धा लोकांमध्ये असणं आणि लोकांसाठी अवेलेबल ॲक्सेसिबल असणं याची सुद्धा आवश्यकता आहे.
अवेलेबिलिटी, ॲक्सेसिबल असणं.
तर आपण आत्ता ज्या चार नावांची चर्चा केली त्याच्यापैकी Nawab Malik, Parth Pawar, idris naikawadi आणि Baba siddique अशी चार नावं जे Ajit Pawar गटातले संभाव्य उमेदवार असू शकतात. ताकदवान कोण ठरणार हे तर येत्या काही तासांमध्ये, काही दिवसांमध्ये आपल्याला स्पष्ट होऊ शकेल. पण जसं सांगितलं त्याप्रमाणे अंतर्गत चर्चा आहे त्यानुसार Parth Pawar यांच्या नावाचा विचार होतो आहे किंवा काही नेत्यांचं Ajit Pawar गटातल्या असं म्हणणं आहे ते की बाहेरून आलेल्या किंवा इतर कुणाला देण्याऐवजी पार्थ पवारांना ही जागा किंवा या राज्यसभेचं जे तिकीट आहे ते दिलं जावं असं म्हटलं जाते. अर्थात या सगळी जी समीकरणं आहे ती कशा पद्धतीनं स्पष्ट होतील, काय राजकीय गणितं जुळून येतील याच्या माध्यमातून हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण अभिजितनं जो एक महत्त्वाचा मुद्दा इथं हायलाईट केला तो सांगितला पाहिजे, ते म्हणजे की ज्या चार नावांबद्दल आपण आत्ता बोललो आहोत त्यातली तीन नावं ही मुस्लिम समाजातले नेतृत्व आहे आणि कुठेतरी Ajit Pawar गटाला राज्यसभा निवडणुकीच्या माध्यमातून अशा पद्धतीनं आपण मुस्लिम समाजाच्या किंवा सेक्युलर विचारांचे आहोत, सेक्युलर विचारांची कास आपण सोडलेली नाहीये हे दाखवण्यासाठीची संधी आहे. तर ही संधी Ajit Pawar गट वापरणार का किंवा स्वतः Ajit Pawar वापरणार का, मुळात ते हा याबद्दलचा निर्णय घेणार का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. या सगळ्यावर आपलं लक्ष असणार आहे. या सगळ्या बातम्या Mumbai Tak.in या आपल्या Website वर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.